शाळा महाविद्यालयांचा निकाल लागल्यानंतर विद्यार्थी व पालक वर्गाची धावपळ उडते ती शालेय प्रवेशासाठी, विविध दाखले काढण्यासाठी. त्यामुळे ही गैरसोय लक्षात घेऊन खोपोलीत सुधाकर घारे फाऊंडेशन आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने मोफत शासकीय दाखले फेब्रुवारी महिन्यापासून सेवा केंद्र सुरू केल्याने मोठ्या प्रमाणात नागरिकांसह विद्यार्थी व पालक तसेच निराधार महिलांनी या केंद्रातून लाभ घेतल्याने नागरिकांकडून या केंद्राचे कौतुक होत आहे. तर विद्यार्थी व पालकांची प्रवेशादरम्यान होणारी काही प्रमाणात धावपळ थांबली आहे. नागरिकांना शासकीय दाखले मिळवण्यासाठी शासकीय कार्यालयांमध्ये चकरा न मारता नागरिकांसाठी सहज, सुलभ आणि सोप्या पद्धतीने विहित कालमर्यादेत दाखले मिळावेत यासाठी होणारा अनावश्यक खर्च व वेळ वाचावा या उद्देशाने सुधाकर घारे फाऊंडेशन आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने फेब्रुवारी महिन्यात खोपोलीच्या पक्ष कार्यालयासमोर शासकीय दाखले सेवा केंद्र सुरू करण्यात आले. त्यामुळे या सेवा केंद्रांचा मोठ्या प्रमाणात खोपोलीसह खालापुरातील नागरिकांनी लाभ घेतला. त्यामुळे काही प्रमाणात महाविद्यालय शाळांच्या प्रवेशादरम्यान विद्यार्थी व पालक वर्गाची दमछाक थांबली असल्याचे चित्र आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खोपोली शहर कार्यालय नगरपालिका कार्यालया शेजारी काही दिवसांपूर्वी सुरू करण्यात आले. त्यामुळे या मध्यभागी केंद्राचा लाभ अनेकांना घेता आला आहे. पक्ष कार्यालयातून सर्वसामान्यांचे प्रश्न सुटावेत या हेतूने राजीपचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी सुधाकर घारे फाऊंडेशन आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने मोफत शासकीय दाखले सेवा केंद्र सुरू केले आहे. त्याचा शुभारंभ माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर यांच्या हस्ते करण्यात आले होते. या सेवा केंद्रातून वय, अधिवास, राष्ट्रीयत्वाचे प्रमाणपत्र, डोमेसियल, नवीन रेशन कार्ड, विभक्त रेशन कार्ड, नवीन मतदार नोंदणी, दुय्यम शिधापत्रिका, उत्पन्न दाखला 1 वर्ष, 3 वर्ष, स्थानिक वास्तव्य दाखला, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांचे प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता महिलांसाठी, दिव्यांगांसाठी योजना, स्त्री पुरुष श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्त वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्त वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्त वेतन योजना, आयुष्यमान भारत हेल्थ कार्ड, नॉन क्रिमिलियर दाखला, ज्येष्ठ नागरिक कार्ड, जात प्रमाणपत्र, केंद्र सरकार, रेशन कार्डवर नाव वाढविणे, कमी करणे, अपंग नोंदणी, संजय गांधी निराधार योजना, राष्ट्रीय कुटुंब अर्थसहाय्य पेन्शन योजना, संजय गांधी निराधार अनुदान योजना आदी शासकीय दाखले गोरगरीब खालापूरातील व खोपोली शहरातील नागरिकांना विनाखर्च उपलब्ध करून दिल्याने या सेवा केंद्रातून शेकडो नागरिकांनी, विद्यार्थी व महिला वर्गाने लाभ घेतल्याने नागरिकांमध्ये या उपक्रमाचे कौतुक होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.